नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या येणाऱ्या सुपर डुप्पर धमाकेदार भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. कमळीने महाजनांच्या घरात केली आहे जबरदस्त एंट्री आणि कामिनीची मात्र बोलती बंद केली. आता अनिकाला मात्र डोळे दाखवत स्वतः अनिकासाठी जी चेअर खूप मोठी क्वीनची चेअर सजवलेली असते ना मित्रांनो, जी कामिनीने खूप छान सजवून ठेवलेली असते, स्वतः त्यावर आता जाऊन कमळी विराजमान होऊन गेली आहे. कमळी आता राजन महाजन असं जेव्हा बोलते, असं अचानक काय घडलं आणि खरंच खरंच आता राजनपर्यंत पोहोचलं का की कमळी त्याची मुलगी आहे आणि असे जबरदस्त ट्विस्ट आता कमळी मालिकेत घडणार आहे, तेच आपण आजच्या भागात पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण पाहतोय की आता इकडे सदानंद आजोबा आणि राजन इकडे देवी आईसमोर प्रार्थना करत असतात आणि तेवढ्यातच आता सदानंद आजोबा बोलण्याचा प्रयत्न देखील करतो आणि बोलता बोलता कमळी आणि कमळीच्या हातावरती ती जन्मखून जी आहे ती सदानंद आजोबाला आता इकडे आईच्या हातावर दिसते, तीच जन्मखून आता कमळीच्या हातावर दिसते असं सांगण्याचा ते प्रयत्न करतात. परंतु राजनचा एवढा हर्ष होऊन जातो, कारण खूप दिवसांनी 18 वर्षानंतर त्याचे वडील आता बोलणार, त्यांच्या तोंडातून शब्द फुटणार, त्यामुळे तो आता खूप आनंदात असतो. एकीकडे आजोबा बोलण्याच्या खुशीत तो लगेच जिकडे अन्नपूर्णा राहते त्या रूममध्ये जातो. अन्नपूर्णा बोलते, आई कशी आहेस तू? आज तुझ्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे बघ. अगं तुला माहिती आहे आज बाबा बोलले आणि खरंच आई हा आनंदाचा क्षण बघण्यासाठी तू लवकर जागी हो, ये ना गं लवकर शुद्धीवर प्लीज आई. असं मात्र आता तो राजन दिवस उगवलेलाच असतो आणि त्या दिवशी आता मित्रांनो 12 वाजेपर्यंत तिथं अन्नपूर्णाची मोठी नात राजन आणि गौरीची मुलगी तर पोहोचली जर नाही तर सगळीच प्रॉपर्टी अनिकाच्या नावावर होऊन जाणार. इकडे मात्र कामिनी देवी तर आता म्हणत असते, रागिनी कामिनी खुश असतात आणि त्या बोलत असतात, ए बाळा आज तुला माहिती आहे तुझ्यासाठी तुझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज मी ना असं थाटामाटामध्ये तुझं सगळं प्रॉपर्टी तुझ्या नावावर झाली की नाही, हे राज्य आहे ना अन्नपूर्णाचं, ते सगळं मी तुझ्या हातात देणार आहे आणि हे राज्य जे आहे खरंच थाटामाटात आज मात्र ग्रँड पार्टी मी त्याच्याबद्दल आयोजित केली आहे आणि बाळा तू आता राणीसारखी तयार हो. त्यावर मूर्ख अनिका, हो आजी मी आता लगेच जाते पार्लरमधून मस्त मेकअप करून येते, माझीच पार्टी आहे ना. त्यावर रागिनी बोलते, आई बस 12 वाजेपर्यंत ना काही गोंधळ नाही झाला म्हणजे मिळवलं. आता सगळी प्रॉपर्टी माझ्या अनिकाच्या नावावर, तू आणि मी या प्रॉपर्टीची मालकीन. त्यानंतर मात्र आपण या अन्नपूर्णाला चांगलंच ओल्ड होममध्ये अनाथाश्रमातच पाठवून देऊ. इकडे मात्र राजन खूप रडत असतो, त्याला काय करावं काही कळत नाही. तर इकडे आपण पाहतोय अनिका भयंकर खुश असते. ती आता तिच्याच नावावर सगळं काही होणार, त्यामुळे ऋषी आणि कमळी आणि निंगी हे आता विचारच करत असतात काय करावं जेणेकरून ही सगळी प्रॉपर्टी जी आहे अनिकाच्या नावावर होणार नाही. कारण आता ही प्रॉपर्टी जर यांना माहिती असतं अनिकाच्या नावावर झाली तर ही मूर्ख अनिका आणि ती कडू आजी आणि तिची आई काही करू शकतात. अन्नपूर्णा आजीला, सदानंद आजोबाला वनवास करू शकतात. राजन सरांचं यांचं काहीच चालणार नाही यांच्या पुढे. तेव्हा मात्र आता ऋषी बोलतो, कमळी, निंगी, चला आपण ना आजींची एक वेळ भेट तरी घेऊ, तिथे जाऊन आपल्याला काही आहे का ते कळणार तरी आहे. आता इकडे कमळी लगेच मात्र ऋषीसोबत निंगीसोबत अन्नपूर्णा निवासमध्ये जाते आणि तिथे गेल्या गेल्याच कामिनी येते. या या, आज मात्र कमळी बरी आलीस ग तू, कारण आज या घरात तुझा येण्याचा शेवटचा दिवस आहे, लक्षात ठेव. कारण आज संध्याकाळी 12 वाजता ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नातीच्या नावावर होणार आहे, याची सगळी मालकीन आता मी असणार आहे. त्यानंतर हे अन्नपूर्णा निवास नाही राहणार तर हे कामिनी निवास बनणार आहे. आता या घरावरती तुला कामिनी निवास लवकरच बोर्ड दिसणार आहे. तुला माहिती आहे, जिथं कामिनीचं नाव तिथं कमळीचा पत्ता कट. त्यात ऋषी बोलतो, अहो काय बोलताय आजी तुम्ही, आज असं नाही झालं, 12 वाजायला खूप वेळ आहे, सध्या आमच्या अन्नपूर्णा आजीचंच हे घर आहे. असं बोलत हे तिघे रागाने निघून जातात. रागिनी बोलते, आई बघ तो ऋषी तुला कसा बोलून गेला. त्यावर आता कामिनी बोलते, अगं त्याचं काय वाटून घ्यायचं, तो माझा होणारा जावाई आहे, म्हणजे तुझा होणारा जावाई आहे, त्याच्या काय शब्दांचा तू राग मानून घेतेस ग. चल आता एन्जॉय कर बरं, पार्टीची तयारी करूया. तर इकडे मात्र प्रेक्षकांनो आपण पाहतोय अन्नपूर्णा जिकडे असते तिकडे कमळी, ऋषी, निंगी जातात. अन्नपूर्णाला शुद्धीवर आणायचा थोडाफार प्रयत्न त्यांचा चालू असतो. राजन बोलतो, बाळा कमळी तू बस, मला थोडं काम आहे, मी पटकन जाऊन येतो. आता इकडे राजन बाहेर जातो, तो आता मंदिरामध्ये जातो आणि आता आजोबा बोलतात. आजोबा आता डायरेक्ट बोलायलाच लागतात. कमळी तेव्हा लगेच कमळी आजोबाकडे बघते आणि बोलते, आजोबा अहो तुम्ही बोलताय, आजोबा बोलताय. हो बाळा, मी आजच बोलायला लागलोय. ते बोलतात, निंगी दार लावून घे, कारण या घरात ज्या नागिनी आहेत ना त्यांनी जर का काही ऐकलं तर मात्र आज मी जो काही प्लॅन केला आहे तो कधीच यशस्वी होणार नाही आहे. त्यावर आता ऋषी म्हणतो, आजोबा अहो काय प्लॅन आहे, काय चाललं आहे तुमचं, तुम्हाला खरंच काही बोलायचं का? आता मात्र त्यांना खूप आनंद होतो की आजोबा बोलतायत. आजोबा बोलतात, हो बाळा कमळी. आता आजोबा लगेच कमळीला जवळ बोलावतात आणि तिला मिठी मारतात, तिच्या डोक्यावरून आशीर्वादाचा हात फिरवतात आणि तेव्हा मात्र आजोबा बोलतात. तिला बघून कमळीला सुद्धा आनंद होतो. लगेच आजोबा आता कमळीचा हात हातात घेतात, तिला आता जन्मखूण तिला दाखवतात, बोलतात, बाळा हीच जन्मखूण माझ्या आईच्या हातावर होती आणि हीच जन्मखूण तुझ्या हातावर आहे. खरंच तूच राजनची आणि गौरीची खरी मुलगी आहेस, हेच सांगण्याचं मी इतके दिवसापासून प्रयत्न करत होतो. राजनला सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला, अन्नपूर्णाला सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला, पण कोणीच उरलं नाही आहे गं, कोणाला समजलंच नाही मी काय बोलतो होतो, मला बोलताच येत नव्हतं ना.
राजनला हे सांगितलं नाही, कारण राजन आता कामिनी रागिनीला जाऊन सांगायचं असं मला भीती वाटत होती. मी तुझीच वाट पाहत होतो बाळा. आता मात्र ऋषी बोलतो, काय बोलताय आजोबा, गौरी आणि राजन सरांची मुलगी कमळी? त्यावर आता आजोबा बोलतात, हो ऋषी, हे सगळं कसं मला कसं माहिती पडलं? हे जे प्रश्न आहेत ना कमळी, जे तुझ्यामध्ये मनामध्ये उठलेत हे प्रश्न, माझी आई इथून का सोडून गेली, हे आपण नंतर बोलू. आपल्याकडे आता खूप कमी वेळ वाचलाय, कारण ज्यामुळे आपण ही सगळी प्रॉपर्टी अनिकाच्या नावावरती नाही होऊ द्यायचं, हे मात्र आता आपलं टार्गेट आहे. यावर ऋषी बोलतो, आजोबा ठीक आहे, आपण आता पार्टी जे काही आहे या कामिनी आजीने जे काही ठरवलं आहे ना, जी काही पत्रकार परिषद ठरवली आहे ना, त्यांच्यासमोरच आपण त्या कामिनीचा खरा चेहरा आणू, तोपर्यंत शांत राहू. यावर आजोबाला ऋषी जे बोलतो की आजोबाला पटतं. आजोबा मी तुम्हाला सांगतो, आता तुम्ही तेवढंच करा, कारण असं बोलून तुम्ही सध्या तरी त्या कामिनी रागिनीला काहीही माहीत पडू देऊ नका की तुम्हाला आता बोलता येतंय. असं बोलून ते आता निघतात. तर वेळ असते आता संध्याकाळची 12 वाजायची, मोजून आता 10 मिनिटं बाकी असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, कामिनीचं जो काही प्लॅन असतो तो तिने पार्टी अरेंज केली आहे. पार्टीमध्ये आता आजोबांना ती घेऊन येते. राजन येतो. आता राजन निराश असतो. आजोबा बोलतात, थांब बाळा, आता अवघ्या 10 मिनिटात या कामिनीचा खरा पर्दाफाश होणारे चेहरा पत्रकारांसमोर येणार आहे. तेव्हाड्याचंच आता तो रथ कामिनीने अनिकासाठी जो आणलेला असतो सजवून, तेवढ्यातच तो रथ आता खूपच मस्त जबरदस्त अशा वैभवशाली वातावरणात अनिकाच्या नावावर सगळं तिला करायचं असतं. त्याच आता थाटामाटात तो भव्य रथ आता कामिनीने सांगितलाय, त्याच्यावर तिकडे मात्र जी काही चेअर सजवलेली असते त्या चेअरवर आता एकदमच प्रेक्षकांनो आपण पाहतोय कामिनी बोलते, थांबा, आज मी पत्रकार परिषदेमध्ये जे काही सांगणार आहे ते ऐकून घ्या. ही सगळी प्रॉपर्टी अवघ्या मिनिटामध्ये आता हे माझ्या अनिकाच्या नावावरती होणार आहे, कारण 1 मिनिट उरलाय फक्त. एका मिनिटात जर अन्नपूर्णाची मोठी नात आली नाही, म्हणजेच राजन गौरीची मुलगी आली नाही, तर ही सगळी प्रॉपर्टी अनिकाच्या नावावरती होणार. आणि तेवढ्यातच अनिका आणि राजन साईन करणार असतात एका फाईलवर. प्रेक्षकांनो, इकडे जबरदस्त एंट्री मारते ती म्हणजे आपली कमळी, कमळी राजन महाजन. आता कमळीची जबरदस्त अशी भन्नाट एंट्री दाखवली आहे. अनिकाच्या त्या सजवलेल्या राजेशाही थाटात सजवलेल्या त्या रथावर आता कमळी जाऊन विराजमान झालेली असते. तिकडे मात्र कमळीला पाहून त्या अनिकाची तळपायाची आगच मस्तकात जाते. ती बोलते, ए गावछाप, माझ्या खुर्चीवर बसायची तुझी काय लायकी आहे का गं? तो फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे. कामिनी बोलते, अगं कमळे, तुला कोणी आमंत्रण दिलं गं इथे यायचं? पार्टीमध्ये तुझ्यासारख्या गरीब भिकारड्या मुलीला इथे काही जागा नाही आहे, लक्षात ठेव. तर ऋषी आणि जी काही निंगी बंड्या असतात ते सगळे बाजूला पाहत असतात. तर तेवढ्यातच आता प्रेक्षकांनो तिथं बोलत राहते ती कमळी बोलते की कडू आजी, मी आता भिकारडी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे? मी आहे कमळी राजन महाजन. आता तेव्हा मात्र हे शब्द ऐकल्यावर इकडे कामिनी हादरूनच जाते. कमळी अचानक काय बोलते? तेव्हा सगळे पत्रकार जे असतात ते कमळीकडे वळतात आणि बोलतात, कमळी, तुम्ही राजन सरांची मुलगी, तुमच्याकडे काय प्रूफ आहे की तुम्ही त्यांची मुलगी आहात? तुम्ही स्वतःला महाजनांची लेक म्हणवताय. तेव्हा लगेच कामिनी येते, ए भिकारडे, खाली उतर, हा खुर्ची सोडून खाली उतर तू, तुझी लायकी तरी आहे का त्याच्यावर बसायची? आता लगेच कमळी एक कानाखाली मारण्यासाठी आता कामिनी जात असते आणि तेवढ्या चक्क प्रेक्षकांनो पाहतोय आजोबा, आजोबांना कुठली ताकद येते काय माहीत, आजोबांची वाचा मात्र परत आलेली असते आणि आजोबा तिकडे येताच आता कामिनीचा हातच पकडतात आणि तेव्हाच मात्र आता तो तिचा हात उचलतात आणि जबरदस्त कामिनीच्या कानाखाली हाणतात. राजनसुद्धा चकित होतो. आजोबा एकदम उठले म्हणजे त्यांचे वडील एकदम उठले आणि कामिनीच्या कानाखाली दिली. आता मात्र कामिनी बोलते, कामिनी तुला प्रूफ पाहिजे होतं ना, माझी नात आहे का नाही? तर सर्वात मोठा प्रूफ तिचे आजोबा आहेत. हीच राजन आधी माझ्या गौरीची मालकीण आहे, हीच आहे कमळी महाजन. सगळ्या पत्रकारांना मी सांगू इच्छितो, ही सगळी प्रॉपर्टी अनिकाच्या नावावर नाही होणार, कारण ही माझ्या राजन आणि गौरीची मुलगी नाही आहे. तर आता ही आहे माझ्या राजन गौरीची मुलगी. तुम्ही ऐकून तुम्ही आता हे करू नका, खऱ्या गुन्हेगाराचा चेहरा तुमच्या समोर आता आणायचा आहे. तेव्हा मात्र प्रेक्षकांनो लगेच इकडे अन्नपूर्णा हे सगळं ऐकून आश्चर्यचकित होऊन जाते. अन्नपूर्णा लगेच आता इकडे म्हणते, सदानंद आजोबा आणि पत्रकारांसमोर त्या तिला घेऊन जाते. ती बोलते, माझी सून 18 वर्षांपासून जिने हे घर सोडलं, हे भव्य सगळं तिचं होतं, हे तिचाच फक्त हक्क आहे आणि फक्त या कामिनीच्या मुलीचं लग्न रागिनीशी राजनचं व्हावं म्हणून या बाईने थेट माझ्या राजनच्या संसारात विष कालवलं, त्याच्या बायकोवर आणि मुलीवर हल्ला केलाय आणि आता सुद्धा तो ॲक्सिडेंट त्या दिवशी जो काही घडला माझ्या सुनेचा, तो सुद्धा कामिनीने घडवून आणला आणि सगळ्यात मोठा प्रूफ मी स्वतः आहे, कारण मी व्हीलचेअरवर बसलेलो होतो. हिने मला क्षणाक्षणाला त्रास दिलाय आणि प्रत्येक वेळेस हिने गुन्हे केलेत, माझ्यासमोर ही बोलत राहिली. आता लवकरच मी याचं प्रूफ तुम्हाला डॉक्युमेंट सकट देणार आहे, पण सध्या तरी मी सदानंद महाजन आणि ही सगळी संपत्तीचा मालक आता घोषित करतोय. माझी सगळ्या प्रॉपर्टीची मालकीन आता फक्त कमळी राजन महाजन होणार. असं बोलून आता इकडे एकच मोठा धमाका उडालाय. आता राजन वडिलांकडे येते, तो बोलतो, खरंच बाबा तुम्ही जे बोलताय कमळी माझी मुलगी आहे का? तेव्हा आता आनंद अश्रू म्हणून त्याला आवरत नाहीत मित्रांनो. लगेच आजोबा बोलतात, हो राजन, मी तुला त्या दिवशी मंदिरात हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, कमळीच तुझी मुलगी आहे. आणि आता बाप लेकीची भेट झाली. आता मात्र खरंच प्रेक्षकांनो, गौरी हीच नयनताराच्या घरी आहे हे राजन समोर आता कमळी कधी आणणार हे पाहणं खूप रंजकदार ठरणार आहे. आता मात्र सदानंद आजोबा या कामिनीला, या नागिनीला, रागिनीला कधी आता काय शिक्षा करणार हे सुद्धा पाहणं खूप जबरदस्त ठरणार आहे. आता जबरदस्त ट्विस्ट नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणूनच प्रेक्षकांनो, हा ट्विस्ट पाहण्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया मात्र नक्की कमेंट करून सांगा. आता तुम्हाला रोजच कमळी मालिकेचे एपिसोड रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत.